निसर्गयोग प्रतिष्ठानच्या Aarogyaseva या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. बऱ्याच जणांना रक्ताची कमतरता किंवा ज्याला ॲनिमिया म्हणतात या विकाराने बरेच जण ग्रस्त असतात. विशेष करून महिलांना या विकारानं खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतो. छातीत धडधडणं, थोड्याशाही श्रमानं थकवा येणं, जिने चढ उतार करता न येणं, लगातार एखादं काम करू न शकणं, थकवा, चक्कर येणं, या सर्व विकारामध्ये ॲनिमिया किंवा रक्ताची कमतरता हे कारण असू शकते. तर आहारामध्ये विशेष करून पेरू, सफरचंद, आवळे यांचा समावेश निश्चितपणे करा, याचा तुम्हाला अतिशय लाभ होणार आहे. आयुर्वेदामध्ये सांगितल्याप्रमाणे त्रिफळा चूर्ण 1 चमचा आणि कासीस भस्म 1 डाळी एवढं, हे दोन्ही जेवणानंतर मिक्स करून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. निश्चितपणे रक्तामध्ये वाढ होते म्हणजे होते. एका महिन्यामध्ये ही समस्या निश्चितपणे दूर झाल्याचं आढळून येतं. बऱ्याच महिला रक्तवाढीसाठी ही काळे बेदाणे किंवा काळ्या मनुका ह्यांचं सेवन करत असतात. मात्र एका विशिष्ट पद्धतीने त्या घेतल्यानंतर रक्ताची कमतरता निश्चितपणे दूर होते. काय करायचं आहे तर पहिल्या दिवशी फक्त 3 काळ्या मनुका भिजत घालायच्या आहेत रात्री एखाद्या कपामध्ये, आणि ह्या 3च मनुका फक्त दिवसभरात एक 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 असं खाऊन टाकायचे. दुसऱ्या दिवशी ह्या सगळ्याचं त्या मनुका भिजवण्याचं प्रमाण 2 2 2 पुरतील असं, म्हणजे 6 भिजवायचे आणि एवढ्याच मनुका दिवसभरात त्या खायचे. तिसऱ्या दिवशी 3 3 3 पुरतील अशा, चौथ्या दिवशी 4 4 4, पाचव्या दिवशी 5 5 5, सहाव्या दिवशी 6 6 6 आणि सातव्या दिवशी पुन्हा हे प्रमाण मात्र कमी करता यायचं आहे, 5 4 3 2 1 असं करून हा प्रयोग तुम्ही थांबवायचा आहे. निश्चितपणे आपल्या शरीरामध्ये रक्त निर्माण करणारी जी यंत्रणा आहे ती कार्यान्वित होते व इतर कोणत्याही औषधावर विसंबून राहावं लागत नाही. हा प्रयोग तुम्ही निश्चित करून बघा. अनेक जणांनी करून बघितलेला आहे की अनेक जणांच्या रक्ताच्या वाढीमध्ये वाढ झालेली आहे या प्रयोगाने. हा उपाय आवडल्यास इतर सर्वांना सांगा. निसर्गयोग प्रतिष्ठानने महिलांच्या समस्यावर अतिशय अभ्यासपूर्ण असं एक पुस्तक लिहिलं आहे. त्याच्यामध्ये महिलांच्या समस्यावर उपाय पण सांगितलेले आहेत. त्याची लिंक वर बायोमध्ये दिलेली आहे, ते जाऊन तुम्ही डाउनलोड करा आणि ही माहिती इतर सर्वांना पोचती करा. धन्यवाद.